नमस्कार, मी डॉक्टर Sharad aher, Vastushastr विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
पितृदोषाचे अजून कोणते कोणते लक्षण असतात?
पितृदोषाचे आणखी लक्षण असे असतात की पत्रिका मुला मुलींचे लग्न जमत नाही, की चांगले म्हणजे वय त्यांचं निघून जातं, ते लग्न त्यांची जमत नाही, लग्नात काहीतरी अडथळे येत राहतात, लग्न झाले ते तर त्यांना संतती होते, संततीला काहीतरी प्रॉब्लेम येतात किंवा वेगळं संतती वेगळं काही निघणं किंवा एखादी संतती हे निघणं किंवा निघाली संतती तर ती काय म्हणतात त्याला उन्हाळं निघणं, म्हणजे गुणवान म्हणजे अवगुणी निघणं, असे प्रकार होतात. मग एवढ्यासाठी नारायण नागबली विधी हे विधी हे करणं गरजेचं असतं. तर हे विधी हे थोतांडे वगैरे हे ज्यांनी करून आलेले त्यांना त्याचा अनुभव विचारले, ज्यांनी श्रद्धेने केलेले ते त्यांना त्याचे नक्की त्यांना त्याचे इफेक्ट मिळालेले.
नारायण नागबली म्हणजे नक्की विधी काय असतो हा?
नारायण नागबली विधी म्हणजे नारायण हा एक आपल्या घरातला कुणीतरी पूर्वज समजला जातो, त्याचं आपल्याला नाव माहिती नाही, आपल्या पंजोबाचं काय नाव आपल्याला माहिती नाही, किंवा आपल्या घराण्यात कुठे एखादं गेलेलं आहे त्याचं आपल्याला आता शक्यतो काय होतं बघा की लहान मुलं जन्मताच जातात, त्याचं आपण नाव पण ठेवलेलं नसतं.
बरोबर.
तर आपण 12 महिने 6 महिने त्याचं नाव ठेवतो काहीतरी, त्यांना नावच नसतं, त्या गर्भाला नावच नसतं. मग त्याचा कधी विधी मार्गच काही होत नाही, त्या बाळाची विधी मार्गच काही घेत नाही. मग ते बाळाचं मग त्याला आपण नारायण संबोधले, त्याला एक नारायण नाव दिलं. नारायण म्हणजे विष्णू. की नारायण नारायण सगळ्या जगात भरलेला आहे, अगदी अणुरेणूमध्ये नारायणाचं अस्तित्व आहे, म्हणून त्या आत्म्यात नारायणाचंच अस्तित्व आहे, म्हणून त्याला नारायण नाव दिलं गेलं. आणि मग त्या नारायणाला काय केलं जातं की त्या नारायणाची पूजा केली जाते. त्या नारायणाचा एक आत्मा एका कणकीच्या पुतळ्यात आणला जातो आणि त्या आत्म्याला परत हे करून त्याची विधी मार्ग करून त्याचं दहन केलं जातं. म्हणजे त्या त्या आत्म्याला मुक्ती मिळते. त्याला ही आपली श्रद्धा असल्यामुळे तो आत्मा पुढच्या पुढे त्याच्या कर्माधर्माप्रसाव आणि त्याचं काय पुढचं त्याचं हे जीवन असेल, कुठला प्रवेश असेल किंवा एखादा कशामध्ये त्याची मुक्ती मिळत असेल तर तो त्याच्यात विलीन होतो, म्हणजे आपले हे त्रास कमी होतात. नारायण हा नारायण नागबली, नागबलीमध्ये हाच प्रकार आहे. बली म्हणजे बळी देणं नाही, लोक बळी बली म्हणजे बळीचा अर्थ करतात, बळी म्हणजे कापणं. तर हा बली याचा अर्थ म्हणजे नैवेद्य दाखवणं, काकबली म्हणजे कावळ्याला दिलेला नैवेद्य किंवा त्या सर्पाला दिलेला नैवेद्य किंवा त्या आत्म्याला दिलेला नैवेद्य, याला म्हणतात बली म्हणतात. काकबली, प्रेतबली, याला बली हा बली शब्द लोकांनी त्याचा अर्थ वेगळा काढला, बली म्हणजे बळी देणं. मग लोक म्हणतात आमच्या याच्यात बळी कुणी देत नाही, बळी कसा द्यायचा? तर हा आपला गैरसमज आहे की बळीचा अर्थ तो होत नाही, तर बळीचा अर्थ असा होतो. म्हणून मात्र नागबली, नागबली याचा अर्थ काय की आपल्या ह्या जन्मात आपल्याकडे सर्प मारला जातो, नाग मारला जातो, तो आपला कुणीतरी पूर्वज असू शकतो मागच्या जन्मी, किंवा आपल्या मागच्या जन्मामध्ये आपल्याकडे सर्प हत्या झालेली असू शकते किंवा नागाची हत्या झालेली असते. मग तो आपला ह्या जन्मात तो आपला आपला सूड होत असतो. म्हणून आपल्याला अपयश येणं, आपल्या तब्येतीचे त्रास सुरू करणं, हे म्हणून आपण त्या नागाची एक प्रतिमा तयार केली जाते कणकीची. त्या नागाची विधिवत त्याची प्राणप्रतिष्ठा करून त्याला परत त्याच्या आत्मा आणून त्या आत्म्याची पूजा करून त्याचं विधिवत त्याला दहन केलं जातं. आपण सर्प मारत दहन कोणी करत नाही, उचलतात फेकून देतात कचऱ्यात कुठेतरी, पण त्या आपण त्याचं दहन केलं जातं. विशिष्ट पद्धतीने त्याची मंत्रोच्चाराने त्याची हे होते, दहन विधी होतो, म्हणजे त्याला मुक्ती मिळते. त्या सर्पाला मुक्ती देते. मग त्याला मुक्ती मिळायला काय होतं, ते खुश होतात त्या आत्मे. मग ते सर्पाचे असतील, माणसाचे असतील, आपले प्रेतात्मे कोणी पूर्वजांचे, त्यांना मुक्ती मिळाल्यावर ते आपल्याला प्रसन्न होतात आणि सांगतात, बाबा तू आम्हाला मुक्ती दिली, तुझं कल्याण हो. म्हणून ह्या नारायण नागबली विधी. आणि हा नारायण नागबली विधीचा अर्थ असा आहे की जे जे जोडी त्या पूजेला बसते त्यांना त्याचं फळ जास्त मिळतं. लोक काय करतात, तीन भाऊ असतील तर कुणीतरी एकाने बसायचं, बाकीच्याने बसायची काही गरज नाही, असं नाही. तुमच्या पत्रिकेतले ग्रह वेगळे, तुमच्या पत्रिकेत राहू केतू वेगळ्या स्थानात आहे, दुसऱ्या भावाच्या पत्रिकेत राहू केतू वेगळ्या स्थानात असतील, म्हणून त्याचं फळ त्याला मिळेल असं नाही. तुमचे कर्म वेगळे, त्याचे कर्म वेगळे, तुम्ही मागच्या जन्मी कोण होता, तो मागच्या जन्मी कोण होता, काही सर्व ह्या जन्मी तुमचे कर्म अलग, त्याचे कर्म अलग आहे. म्हणून प्रत्येकाने हा विधी त्रास ज्याला असेल त्याने प्रत्येक भावाने अलग अलग करणे गरजेचं काम. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.